काही दिवसांपासून पुण्यातल्या जैन बोर्डिंगच्या जागेचा वाद चर्चेत आला आहे. हजारो कोटींची किंमत असणारी ही जमीन ट्रस्टने दोनशे तीस कोटी रुपयांना खाजगी बिल्डरला विकल्याचे आरोप झाले. वास्तविक जैन समाजाकडून या विक्रीच्या विरोधात आक्रमक भूमिका घेण्यात आली होती. पण हे प्रकरण चर्चेत आलं ते मुरलीधर मोहोळ यांचा या व्यवहारात सहभाग असल्याच्या आरोपांनंतर. मोहोळ हे गोखलेंचे पार्टनर आहेत, त्यांच्या दबावातून हा व्यवहार झाल्याचे आरोप राजू शेट्टी, रवींद्र धंगेकर यांनी केले. त्यानंतर मोहोळांनी ज्या कंपनीचे आणि ट्रस्टचे व्यवहार झाले त्या कंपनीत आपण नव्हतो, ज्या कंपनीत आपण होतो त्यातून देखील हे व्यवहार होण्यापूर्वीच बाहेर पडलो आहोत याबाबतची कागदपत्र मीडियासमोर दाखवली. कमी काळात धर्मादाय आयुक्तांनी देखील ट्रस्टच्या जमीन विक्रीला मान्यता दिल्याने धर्मादाय आयुक्तांवर देखील आरोप करण्यात येत होते. पण धर्मादाय आयुक्तांमार्फत आता या व्यवहारावर स्टेटस को अर्थात स्थगिती देण्यात आली. ही स्थगिती अंतरिम स्वरूपाची आहे, म्हणजेच धर्मादाय आयुक्त या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करतील आणि त्यानंतर आपला आदेश देतील. तोपर्यंत तरी या व्यवहारावर स्थगिती असेल. पण महत्त्वाचा मुद्दा हा की ज्या बँकांनी गोखले बिल्डरांना या जागेवर कर्ज दिलं होतं त्यांनी तहसीलदार आणि डी डी आर यांना कर्जाचा बोजा कमी करावा म्हणून पत्र दिलं आहे आणि त्यामुळेच धर्मादाय आयुक्तांचा आदेश जरी अंतरिम असला तरीही गोखले बिल्डर आणि ट्रस्ट यांच्यामध्ये झालेला हा व्यवहार संपुष्टात येईल असंच बोललं जातंय. अर्थात जैन समाजाने रस्त्यावर उतरून ही लढाई जिंकली असं म्हणता येईल. असो, पण या एका प्रकरणामुळे कोणाची अडचण झाली, आता या निर्णयामुळे नेमकं कोण अडकलं समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. या प्रकरणात कोण अडकलं हे समजून घेण्यासाठी धर्मादाय आयुक्तांनी काय निर्णय दिला आहे ते समजून घेऊ. तर या प्रकरणाच्या सुनावणीत ट्रस्टकडून दिलेल्या जागेत मंदिराच्या ऐवजी ओल्ड स्ट्रक्चर असा शब्द वापरण्यात आला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा ट्रस्ट पब्लिक ट्रस्ट आहे, पण तो फॅमिली ट्रस्ट असल्याचं भासवण्यात आलं आणि त्यातूनच ट्रस्टची मालमत्ता विकण्याचे आदेश धर्मादाय आयुक्तांकडून मिळवण्यात आले. या व्यवहारावर ज्या पार्टीने ऑब्जेक्शन घेतलं त्यांचं मुळात म्हणणं हेच आहे की पब्लिक ट्रस्टला आपली जमीन विकण्याचे आदेश नाहीत. शिवाय ट्रस्टने कागदपत्रांमध्ये फेरफार करून धर्मादाय आयुक्तांची फसवणूक केली आहे. धर्मादाय आयुक्तांनी हे मुद्दे ऐकून घेत आता या ठिकाणी एक निरीक्षक पाठवला जाईल असं सांगितलं आहे. हा निरीक्षक सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत नेमक्या कोणत्या जागेत मंदिर आहे, ते कोणाशी संबंधित आहे, तसंच त्याची देखरेख कोण करतंय याची खातरजमा प्रत्यक्ष जागेवर जाऊन करेल. शिवाय ट्रस्टने जी कागदपत्र दाखवली आहेत, जे जागेचे नकाशे दाखवले आहेत ते आणि प्रत्यक्ष मंदिराची जागा हे तपासून पाहिल. यात दोष आढळल्यास ट्रस्टवर कारवाई होईल. अर्थात पुढच्या सुनावणीत अंतिम स्थगिती मिळण्याचे चान्सेस वाढले आहेत, कारण ट्रस्टच्या या व्यवहारांचा विरोध करणाऱ्यांची बाजू भक्कम आहे.
आता दुसरा मुद्दा तो म्हणजे फक्त याच व्यवहारांची तपासणी होईल का, तर असंही नाही. ट्रस्टमार्फत अंदाजे नऊ कोटी रुपयांची एफ डी करण्यात आली होती. हे पैसे ट्रस्टने वालचंद इंडस्ट्रीला दिले. पैसे देत असताना ट्रस्टने परचेस ऑफ लँड हे कारण दाखवलं तर वालचंद इंडस्ट्री ज्यांच्याकडे ट्रस्टकडून पैसे आले त्यांनी कर्ज म्हणून ही रक्कम दाखवली. थोडक्यात या एका व्यवहारामुळे ट्रस्टचा सगळा सातबारा निघणार आहे. पब्लिक ट्रस्ट असताना देखील फॅमिली ट्रस्ट प्रमाणे घेतलेले हे निर्णय आता ट्रस्टला अडचणीत आणू शकतात. आत्ताचा व्यवहारच नाही तर यापूर्वी ट्रस्ट मार्फत कोणकोणते व्यवहार केले आहेत त्या संपूर्ण व्यवहारांची चौकशी होण्याची शक्यता अधिक असल्याचं दिसतंय. त्यामुळे धर्मादाय आयुक्तांच्या निर्णयामुळे सर्वाधिक अडचण झाली आहे ती ट्रस्टची. त्यानंतर अडचणीत आले ते गोखले बिल्डर. गोखले यांच्यामार्फत ट्रस्टसोबत व्यवहार करण्यात आले. Gokhale landmark L L P मार्फत हे व्यवहार झाल्याचं सांगण्यात आलं. अर्थात याबाबत प्रतिवादी कोर्टात गेले, ज्याची तारीख नऊ ऑक्टोबर होती. त्यापूर्वीच गोखलेंकडून हालचाली करण्यात आल्या. सहा तारखेला या प्रॉपर्टीवर लोन करण्याची फाईल बुलढाणा अर्बन बँक आणि कर्नाटकातल्या एका पतसंस्थेकडे देण्यात आली, ज्या कर्जाची एकूण रक्कम सत्तर कोटी होती. सात तारखेला तत्काळ संबंधित बँकांमधून कर्जाला परवानगी देण्यात आलीच. शिवाय आठ तारखेला म्हणजेच सुनावणीच्या एक दिवस अगोदरच गोखले यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग देखील झाली. आता या बँकांकडून तहसीलदार आणि डी डी आर यांना संबंधित जागेवर बोजा चढवू नये म्हणून पत्र देण्यात आलेलं आहे. याचा अर्थ त्या जागेवर कर्ज देण्यावरून बँकांनी माघार घेतली आहे, म्हणजेच गोखलेंकडून हे कर्ज संबंधित बँका परत घेतील. पण हे प्रकरण इतक्यावरच थांबतं का, तर तसंही म्हणता येणार नाही. गोखले बिल्डर म्हणून या प्रकरणात गोखले कायदेशीर किती अडचणीत येतील हे आत्ता सांगता येत नसलं तरी त्यांचं नाव या प्रकरणात डॅमेज झालंच. अर्थात नाव डॅमेज झालं ही गोष्ट प्रोजेक्टसाठी लोन मिळवताना महत्त्वाची ठरते, शिवाय व्यवहार करण्यासाठी महत्त्वाची ठरते. उद्या गोखले हे कर्ज संबंधित बँकांना परत करतील देखील, कारण त्या जागेवर अजून तरी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे डेव्हलपमेंटसाठी गोखलेंचे पैसे खर्च झाले असं म्हणता येत नाही. तरीही एक महत्त्वाची गोष्ट इथे नमूद करावी लागेल, ती म्हणजे वादातली जागा या शीर्षकामुळे भविष्यात धर्मादाय आयुक्तांनी ट्रस्टच्या बाजूने निर्णय दिला तरीही कोणताही बिल्डर या जागेत हात घालण्यासाठी धजावणार नाही. असो, पण या प्रकरणात डॅमेज झालेलं दुसरं नाव म्हणजे गोखले बिल्डर. आता या प्रकरणात डॅमेज झालेलं तिसरं नाव म्हणजे पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ. मागच्या व्हिडिओत देखील आपण कागदपत्रांवर मुरलीधर मोहोळ सेफ असल्याचं बोललो होतो. अर्थात या कागदपत्रांवरील पुराव्यांमुळेच मोहोळ या डीलमध्ये आहेत असे थेट आरोप करणं माध्यमांनी तरी टाळलं. पण असं असलं तरी राजू शेट्टी आणि रवींद्र धंगेकर यांनी थेट मोहोळांना या प्रकरणात घेतल्याने मोहोळ डॅमेज झालेच. गोखले आणि मोहोळ यांचे पूर्वापार संबंध, मोहोळ स्वतः बांधकाम व्यवसायात असणं या गोष्टी मोहोळांना डॅमेज करणाऱ्या ठरल्या. आता तरी मोहोळ स्वतःहून इथे ज्या जैन समाजाने आंदोलन केलं त्यामध्ये माझ्या विरोधात कोणी आंदोलन केलं नाही, माझं नाव घेतलं नाही, पुण्यातला जैन समाज आणि माझे पूर्वापार चांगले संबंध आहेत असे दावे केले. अर्थात हे खरं असलं तरी एकूण नरेटिव्ह पातळीवर मोहोळ डॅमेज झाले हेच खरं. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आत्तापर्यंत मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची पॉझिटिव्हच चर्चा झाली, पण या प्रकरणामुळे सर्वसामान्य पुणेकरांमध्ये मोहोळांच्या जागेच्या व्यवहाराची चर्चा झाली. पुण्याचं राजकारण माहिती असणाऱ्या धंगेकरांनी आज जाग्या मोहोळ असं ट्विट करत मोहोळांनाच टार्गेट केलं. अर्थात राजकारणात सिंचन प्रकरणापासून ते भुजबळांच्या महाराष्ट्र सदन घोटाळ्यात किंवा खडसेंच्या कथित जमीन घोटाळ्यातल्या संबंधांच्या चर्चाच झाल्या. अर्थात असे आरोप कोर्टापेक्षा जास्त राजकारणाच्या मैदानात इफेक्टिव्ह ठरतात. मोहोळांनी आपला संबंध नसल्याचे पुरावे जरी दाखवले तरी नरेटिव्हच्या पातळीवर धंगेकरांनी त्यांना अडचणीत आणलं आहे हे सत्य. आता धर्मादाय आयुक्तांच्या स्थगितीमुळे मोहोळ डॅमेज होणार नसले तरी त्यांचं नाव या प्रकरणात विरोधकांनी चर्चेत आणल्याने क्लीन इमेज असणारे मोहोळ देखील राजकारणाच्या मैदानात डॅमेज ठरले हे देखील तितकंच खरं.